नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हुई मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर 31 जानेवारीपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल. याचा सोयाबीनच्या भावावरती 31 जानेवारीपर्यंत कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामध्ये मग 31 जानेवारीपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सातत्यानं $10 प्रतिबुशलच्या खाली दिसतोय. परंतु 15 जानेवारीनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काही प्रमाणात सुधारणा होऊन सोयाबीनचे भाव हे वाढताना दिसू शकतात. यामागचं कारण म्हणजे पाम तेलातील तेजी, सूर्यफुलातील तेजी आणि त्याचबरोबर अर्जेंटिनातील वेदर डिस्टर्बन्स. या सर्व कारणांमुळे आपल्याला 31 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी जरी दिसली नाही तरी बाजारभाव $10.25 प्रतिबुशेलपर्यंत जाताना दिसू शकतात.
अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची ही जी बाजारभाव पातळी आहे या बाजारभाव पातळीमध्ये आपल्याला एकच काम करायचं आहे की याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होतो हे पहिले तपासावं लागेल. देशातील सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर सध्याची भाव पातळी 3900 ते 4100 आहे. हा निच्चांकी स्तर आहे, याच्या खाली सोयाबीन जाण्याची शक्यता धूसर आहे. यामुळे सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता आहे. पण किती वाढणार तर या प्रश्नाचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील असणारी काही प्रमाणात सुधारणा व देशातील सोयाबीनची कमी होत जाणारी विक्री याचा काही प्रमाणात मागणी पुरवठ्यात तफावतीसाठी उपयोग होऊन सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसू शकते. ही सुधारणा सोयाबीनच्या बाजारभावाला 31 जानेवारीपर्यंत तेजी प्रदान करताना दिसू शकते. याच्यामुळे 31 जानेवारीपर्यंत देशातील सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 100 रुपयांनी वाढताना दिसू शकतो आणि जास्तीत जास्त 200ची तेजी येऊ शकते. जास्त करून 31 जानेवारीपर्यंत सोयाबीनची भाव पातळी 4000 ते 4200च्या दरम्यान राहील. अनुकूल परिस्थितीत बाजारभाव जर 4300 पर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर हमीभावावर सोयाबीन विक्रीचा विचार असेल आणि विक्री होण्याची शक्यता असेल तर थांबा, अन्यथा खुल्या बाजारात 15 जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावात 101 रुपये तेजी आली तर तिथं सोयाबीन विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.